आशिष शेलार यांचं अभिनंदन. केंद्र सरकारने महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या सांस्कृतिक अशा कार्यक्रम उपक्रमांसाठी चारशे ऐंशी कोटी वर्षाला मंजूर केलेले आहेत आणि ते चारशे ऐंशी कोटी आपल्याला एकतीस मार्चच्या आत येणार आहेत. पूर्वी काय होत होतं की प्रत्येकच खात्यातर्फे काही ना काही प्रबोधनाचे, मनोरंजनाचे, एक संवाद निर्माण करण्याचे, लोकांमध्ये कम्युनिकेशन तयार करण्याचे कार्यक्रम होत होते आणि मग हे चारशे ऐंशी कोटी पाचशे कोटी काय जे यायचे ते निरनिराळ्या खात्यांमध्ये वाटून दिले जायचे, त्यामुळे सगळ्यांनाच त्याचा फायदा मिळायचा सर्वार्थाने. आशिष शेलारांनी एक वेगळी प्रथा निर्माण केली. त्यांनी सांगितलं की चारशे ऐंशी कोटी आहेत ना, हे वेगवेगळ्या खात्यांना खर्च करण्याचा अधिकार नाही. तुम्हाला काय कार्यक्रम उपक्रम करायचे आहेत, आमच्या सांस्कृतिक खातं त्याच्याकडे आहे. चारशे ऐंशी कोटी त्यांनी स्वतःच्या खात्याकडे घेतलेत आणि त्या खात्याच्या माध्यमातून तो खर्च करणार आहे. गुड ऑर बॅड ठरवा.